आज आपण भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढणे हा भाग बघणार आहोत. वर्गमूळ काढण्याच्या काही पद्धती आहेत, त्याच्यामध्ये भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढणे याचा अभ्यास आपण बघूया. सर्वप्रथम ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत ह्यांचे आपल्याला वर्गमूळ काढायचे आहेत. त्याआधी ह्यांचे गट कसे पाडायचे ते आपण बघूया. तर आधी गट पाडणं आपल्याला आलं पाहिजे. त्याच्यामध्ये हे बघा, दोन दोनचे गट पाडायचे असे. हा पहिला गट आणि दुसरा गट. गट पाडत असताना उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे गट पाडावे. आता दुसरी संख्या आहे 5625. याच्यामध्ये हा 25चा गट, त्यानंतर 56चा गट. इथं बघा 96 40, या ठिकाणी बघा 76 58 आणि एकला काहीच नाही म्हणून इथं 0 देऊन हा गट पाडला. लक्षात ठेवा, नेहमी गट हा दोन अंकाचाच असावा. आता इथं बघा 25 52 आणि 5ला दुसरा अंक नाही म्हणून 0 घेतला. परत 25 60 आणि 41. ते अशा पद्धतीने गट पाडायचे आहेत. आणि गट पाडायचं एकदा आलं की मग भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढता येतो. मग आता आपण प्रत्यक्ष भागाकार पद्धतीने वर्गमूळ कसं काढायचं ते बघूया. सर्वप्रथम या संख्येचे आपण वर्गमूळ काढूया, 2809 या संख्येचे. त्यासाठी अशी एक रेष ओढूया आणि त्यानंतर अशी एक. आता एक लक्षात ठेवा, नेहमीचा भागाकार ज्यावेळी आपण करतो त्यावेळी त्या भाजकाने भाज्याला भाग घालवतो, परंतु या ठिकाणी वर्गाने भाग घालवायचा आहे. लक्षात ठेवा, कशाने भाग घालवायचा आहे? वर्गाने. तर सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला आपण याचे गट पाडूया. गट पाडत असताना उजवीकडून डावीकडे गट पाडायचा. तर हे दोन गट पडलेले आहेत आणि भाग घालवत असताना प्रत्येक गटाला भाग घालवायचा, संख्येला नाही. तर आता <clears throat> वर्गाने भाग घालवायचा आहे म्हणल्यानंतर कोणत्या वर्गाने भाग जातो ते आपण बघूया. एकच्या वर्गाने जर भाग घालवला तर एकचा वर्ग 1 येतो, तर उत्तर येत नाही. दोनच्या वर्गाने जर भाग घालवला तर बेदोनी 4, मग हे 28 खूप मोठं आहे. आता समजा तीनच्या वर्गाने भाग घालवायचा तर 3 त्रिक 9 येतं, परंतु हे 28 आहे. डायरेक्ट आपण आता बघूया पाचच्या वर्गाने. पाचच्या वर्गाने जर भाग घालवला तर पाचचा वर्ग किती आहे? 25. तर या ठिकाणी 25 म्हणलं तर हा भाग बसतो, परंतु तरी पण एकदा चेक करूया. सहाच्या वर्गाने 6 6 36, पण हे 28च्या पुढे गेलं त्याच्यामुळं त्याचा भाग बसत नाही, म्हणून आपण 5च्याच वर्गाचा भाग बसवूया. 5 5 25, तर हे वजा करायचं. कशाचा भाग घालवलाय आपण? 5चा, म्हणून वर पण 5 लिहा, अधिक करा इथं आणि 5च्या खाली 5 दोनदा घ्या. आता बघा हे उत्तरामध्ये येतं, ह्याचं उत्तर आहे वर्गमूळ आहे. 5 अधिक 5 10 लिहा. आता 28 मधून 5 गेले 3 उरतात आणि 2 मधून 2 गेले 0. आता वरून घेत असताना गट घ्यायचा, एक एक अंक घ्यायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. हे इथंपर्यंत झालं की इथं जी बेरीज आलेली आहे की नाही ते इकडे घ्यायची 10. नेहमी लक्षात ठेवा, ही जी संख्या आहे या संख्येच्या ही संख्या दुप्पट आली की आपण बरोबर गणित करत आहोत असं समजायचं. आता हे 10 या ठिकाणी लिहिलेलं आहे. मग आपल्याला आता भाग घालवायचा आहे ह्या 309ला. मग समजा 1 न जर भाग घालवायचा असेल तर इथं 1 लिहायचं गुणिले 1, 1 1 1, 1 0 0, 101 आलं. परंतु या ठिकाणी 309 आहे, ते खूप पुढं आहे, त्याच्यामुळे आपण 2 ने भाग घालू. 2 ने भाग घालवण्यासाठी इथं 2 लिहायचं, लगेच गुणिले करून 2 लिहायचं. बे दोन्ही 4, बे 0 0, बे 1 बे, 204. 304 खूप पुढं आहे, त्याच्यामुळे आपण आता 3 ने भाग घालून बघूया. 3 ने भाग घालवायचा असेल तर इथं 3 लिहायचं गुणिले 3, 3 त्रिक 9, 3 0 0, 3 1 3. या ठिकाणी 3 ने भाग गेलेला आहे. 3 ने भाग गेल्यानंतर हे 3 इथं लिहा, त्याच्यानंतर इथं पण लिहा आणि अधिक इथं पण लिहायचं आहे. वजा 309 भाग गेला, 3 अधिक 3 6, 0 1, इथे 0 0 0. आता ह्याचं उत्तर आलेलं आहे 53, म्हणजेच 2809चं वर्गमूळ आलं 53. आता हे समजलं असेल, त्यासाठी आता आपण वेगळं उदाहरण बघूया. हे बघा 1225चं आपल्याला वर्गमूळ काढायचं, त्याच्यासाठी आपण गट पाडूया. तर असे 2 गट पडले. आता ह्या 12ला कशाने भाग जातो, तर 1ने भाग घालवला तर 1च येतं, 2ने भाग घालवला तर 4 येतं, 3ने भाग घालवला तर 9, 3 त्रिक 9, आणि 4ने जर भाग घालवला तर 4 चौक 16. लक्षात ठेवा, वर्गानेच भाग घालवायचा आहे. मग 4चा वर्ग येतो 16, त्याच्यामुळे इथं 12च्या पुढे जातं, त्याच्यामुळे भाग बसत नाही. आपल्याला आता 3च्या वर्गाने भाग घालून बघूया, तर भाग बसतो 3 त्रिक 9 अधिक इथं 3, इथं वजाबाकी, 12 तर 9 गेले, 3 उरतात.
वरून वरचा गट घ्यायचा, ह्यांची बेरीज येते 6. एवढं झाल्यानंतर आत्ताच्या पाठीमागच्या उदाहरणानुसार इथली संख्या आहे ती या ठिकाणी लिहून घ्यायची. पटकन आधी 6 लिहिलं. आता कोणत्या संख्येने भाग जातो ते आपण बघूया. शक्यतो आता बघा एक ट्रिक मी सांगतो तुम्हाला. शेवटी 5 आलेला आहे. शेवटी 5 आल्यामुळं <clears throat> कोणत्या वर्गाचा एकक स्थानी 5 येतं ते बघायचं. तर 5 5 25 म्हणजे 5च्या वर्गाच्या एकक स्थानी 5 येतं, म्हणून या ठिकाणी 5 गुणिले 5. बघा 5 5 25, 6 5 30 आणि हे 2 32. बघा म्हणजे 5चा भाग बसलेला आहे. 5 इथं 5 अधिक 5 वजा 325. 5 आणि 5 10, 6 आणि 1 7, 70 0 0 0. या वरच्या संख्येच्या ही संख्या दुप्पट आली की आपलं उत्तर बरोबर आहे असं समजायचं. तर याचं उत्तर आलेलं आहे, वर्गमूळ आलेलं आहे 35. 5625 या संख्येचे वर्गमूळ आपण काढूया. ह्यासाठी गट पाडायचे, 25चा एक गट आणि 56चा एक गट. तर सुरुवातीला पहिल्या गटाला भाग घालूया. आता बघा डायरेक्ट भाग घालवता येईल तुम्हाला. आता हे तिसरं गणित असल्यामुळं 7 7 49 आणि 8 8 64. 64 8चा वर्गानं जर भाग घालवला तर 64 येतं आणि 7च्या वर्गानं जर भाग घालवला तर 7 7 49. आता हे दोन्हीपैकी बघा 7ने भाग जातो, म्हणून या ठिकाणी 7 7 49, इथं वजाबाकी 7 आणि 7 इथं 14 बेरीज करून घ्या. बघा <clears throat> 56 मधून 49 गेल्यानंतर शिल्लक राहतात 7, बरोबर आहे का बघा. आता वरून 25 म्हणजे वरचा गट घ्यायचा आहे, हा गट घेतला. पुढच्या संख्येने भाग घालवण्यासाठी हे 14 आधी लिहून घ्यायचं आहे. कशाने भाग जातो तर शेवटी एकक स्थानी 5 आहे म्हणल्यानंतर 5च्याच वर्गाने भाग जातो, म्हणजे 5 5 25. बघा लक्षात येते का, 5 गुणिले 5 तर 5 5 25, 5 चौक 20, 2 22, 5 1 5 आणि ती 2 7, म्हणजे 5ने भाग बसलेला आहे. इथं अधिक 5 अधिक 5, 5 आणि 5 10, 4 आणि 1 5, 150 वजा 725 0 0 0, 75च्या दुप्पट 150 म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. तर 5625चं वर्गमूळ आलेलं आहे 75. म्हणून हे उत्तर आहे 5625चं वर्गमूळ. 4096चं वर्गमूळ काढू, त्याच्यासाठी दोन गट. बघा 40ला कशाने भाग जातो तर 5 5 25, 6 6 36, 7 7 49. आता 6चा वर्ग 36 आणि 7चा वर्ग 49. 49 ही संख्या 40च्या पुढे चालली म्हणून त्याच्या आधीच्या वर्गाने भाग घालवायचा 6ने, म्हणून 6 6 6 6 36 अधिक 6, 6 आणि 6 12, 40मधून 36 गेले उरले 4, वरून घ्यायचा पुढचा गट 96, तर हे 12 आधीच लिहायचं आहे. आता या ठिकाणी 6 आलेलं आहे. वर्ग दोन वर्ग असे बघायचे की त्याचं एकक स्थान 6 आलं पाहिजे. 4चा वर्ग येतो 16 आणि 6चा वर्ग पण येतो 36. दोन्ही पण एकक स्थानी 6 आहे, म्हणून आपल्याला 4 किंवा 6ने भाग घालवायचा. तर हे 12 तर आहेच, पण आधी आपण 4ने भाग घालून बघूया. गुणिले 4, 4 चौक 16, 4 2 8 आणि 1 9, 4 1 4, भाग गेलेला आहे. 4 4 अधिक 4 वजा 496, 0 0 0, 4 आणि 4 8, 2 आणि 1. बघा 64च्या दुप्पट 128, त्याच्यामुळे हे उत्तर बरोबर आहे आपलं. 4096चं वर्गमूळ आलेलं आहे 64. समजले का तुम्हाला? 15876 यांच्या आधी आपण गट पाडूया. 76चा गट, 58चा गट आणि शेवटी 1चा गट आहे. 1चा गट आला की डोळे झाकून आपल्याला 1नेच भाग घालू. 1 अधिक 1 वर उत्तरात 1 वजा 1, 1 आणि 1 2, 1 मधून 1 गेले 0, वरून गट घ्यायचा आहे 58. तर ही संख्या आधी इथं लिहून घेऊया. 2 लिहिलं. तर आता 58ला कशाने भाग जातो? समजा 3ने भाग घालवला किंवा 2ने भाग घालवला. 2ने भाग घालवले की गुणिले 2 घ्यायचं, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4 44 आलं, 58 पुढे आहे. आणखी 3ने भाग घालवून बघूया आपण.
3 गुणिले 3, 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6. हे पुढं चाललं म्हणून 2 जो भाग घालवला होता तेच बरोबर होतं. बेदोनी 4, बेदोनी 4, म्हणून 2चा भाग या ठिकाणी बसतो. तर इथं 2, इथं 2 अधिक 2 आणि या ठिकाणी 44 येतं, वजा 2 आणि 2 4, इथं 2. आता 8मधून 4 गेले 4 उरतात आणि 5मधून 4 गेले 1. वरचा जो गट आहे तो आपण घेऊया. सर्वप्रथम ही संख्या लिहून घेऊया. इथं 24 आहे. आता हा शेवटचा भाग असणार आहे, कारण का त्याच्या पुढं गटच नाही, त्याच्यामुळं शेवटी कुठला आलेला आहे, 6 आलेला आहे. मग 4च्या वर्गामध्ये पण 6 आहे एकक स्थानी आणि 6च्या वर्गामध्ये सुद्धा एकक स्थानी 6 आहे. मग आता आपण 4ने भाग जातो का ते बघूया. हे 24 तर आधीचच आहे. 4ना भाग घालवण्यासाठी इथं आधी 4 लिहा, गुणिले 4 असं लिहा. 4ने भाग घालवायचा म्हणल्यानंतर बरेचसे जणांच्या चुका काय होतात, 24 आणि इथं गुणिले 4 करतात. हे असं नाही, काय करावं लागतं तर 4ने भाग घालवायचा असेल की 4 लिहायचं गुणिले 4 अशा पद्धतीचा गुणाकार करायचा, आपलं उत्तर बरोबर येईल. आता इथं 4 चौक 16, 4 चौक 16 आणि 1 17, 4 दोन्ही 8 आणि 1 9, 976 आलं, परंतु या ठिकाणी 1476 आहे, त्याच्यामुळं 4ने भाग जात नाही. मग आपल्याला कशाने घालवावं लागेल, 6ने घालवावं लागेल, कारण का 6च्या वर्गाच्या एकक स्थानी सुद्धा 6च आहे. तर हे 24 आधी या ठिकाणी लिहून घेतलं, 6ने भाग घालवायचा आहे म्हणून 6 गुणिले 6, 6 6 36, 6 चौक 24, 6 6 36, 6 चौक 24, 25 26 27 आलं, 6 दोन्ही 12, 13 आणि 2 14. तर या ठिकाणी ह्याचा गुणाकार आलेला आहे 1476, म्हणजे या ठिकाणी पण 1476 आहे, म्हणून 6चा भाग बसला. इथं पण 6 लिहायचं, अधिक 6 वजा 1476, 6 अधिक 6 12, 4 आणि 1 5, 252, 0 0 0 0. बघा लक्षात येतंय का? त्यासाठी आणखीन एक उदाहरण आपण घेऊ.
55,225 या संख्येचे वर्गमूळ आता आपण काढूया. तर त्यासाठी गट पाडणं महत्त्वाचं आहे, म्हणून गट पाडूया. 25चा एक गट, 52चा आणि 5चा स्वतंत्र गट. आता ह्या 5 या संख्येला कोणत्या वर्गाने भाग जातो? 1च्या वर्गाने भाग घालवला तर 1 येतं, 2च्या वर्गाने भाग घालवला तर 4 आणि 3च्या वर्गाने भाग घालवला तर इथं 9 येतं. मग ह्याच्यातली भाग जाणारी संख्या मात्र 4 आहे, कारण का ती 5पेक्षा लहान आहे. त्यामुळं तर 5ला 2ने भाग जातो, म्हणून 2ने भाग घालूया. बे दोन्ही 4 वजा 4 आणि अधिक तर 2ला 2, 2 अधिक 2 4 येतं इथं. 5मधून 4 गेले 1, वरचा गट घ्यायचा 52. हे 4 हे इकडे लिहून घेऊया 4. आता ह्याला 4ला कशाने भाग जातो ते आपण बघूया. <clears throat> 2ने भाग घालू, गुणिले 2, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 84 आलं. 3ने भाग घालूया, 3 त्रिक 9, 3 चोक 12, 129. 4न पण बघूया, 4 चोक 16, 4 चोक 16 आणि 1 17. बघा 152पेक्षा ही 176 संख्या पुढे गेलेली आहे, त्याच्यामुळं 4चा नाही भाग बसत, 3चा भाग बसतो, म्हणून 3 3 आणि ह्याचं उत्तर आलेलं आहे 129 वजा इथं अधिक 3ला 3. बघा आता ह्याचे वजाबाकी 12मधून 9 गेले 3 उरतात, 5मधून 3 गेले 2, 1मधून 1 गेले 0, 3 अधिक 3 6 आणि 4 अशी 4. आता पुढचं करत असताना नेहमीप्रमाणे ही 46 संख्या इकडे घेऊया. 46 लिहिलं, वरचा गट घेतला 25. आता बघा ह्याच्या एकक स्थानी 5 आहे म्हणून डायरेक्ट 5ने भाग घालूया. 5ने भाग घालवत असताना 5 गुणिले 5 असाच भाग घालवायचा, गुणाकार करायचा. 5 5 25, 6 पंचे 30 आणि 2 32, 4 पंचे 20 अधिक 3 23, म्हणजेच या ठिकाणी भाग बसलेला आहे. कितीचा भाग बसला तर 5चा भाग बसतो या ठिकाणी. मग इथं 5 अधिक 5 वजा 2325. हे बघा, 0 0 0 0, 5 अधिक 5 10, 6 आणि 1 7 आणि 4 अशी 4, 470. म्हणजे आता ह्याचं उत्तर आलेलं आहे 235. बघा, या संख्येचं वर्गमूळ 235 आहे. आता तुम्हाला समजलं असेल. खूप खूप धन्यवाद.